नमस्कार. आज धनत्रयोदशी. समुद्र मंथनातून धन्वंतरी उत्पन्न झाले, म्हणजे आज धन्वंतरीचा जन्म झाला. धन्वंतरी हे देवांचे वैद्य, डॉक्टर, वैद्य या दिवशी धन्वंतरीची पूजा करतात. कारण आजार, व्याधी, रोग हे बरे करण्याचे कार्य हे धन्वंतरी करत असतात आणि यांच्या कृपाप्रसादाने आपल्या व्याधी नाहीशा होतात. तसेच या धनत्रयोदशीला धन्वंतरीची पूजा ही आवश्यक करावी, कारण या दिवशी पूर्ण ब्रह्मांडामध्ये लक्ष्मी मातेचे तत्व भरलेले असते आणि या दिवशी धन्वंतरीची अर्थात श्री नारायणाची पूजा आपण केल्याने लक्ष्मी माता आपल्यावरती सदैव प्रसन्न राहते आणि तिची कृपादृष्टी आपल्यावर राहते. तसेच या दिवशी यमदिपदान करावे. म्हणजे काय, तर दक्षिण दिशेला तोंड करून एक कणकेचा दिवा ज्योत दक्षिणेकडून कडून लावावा. यामुळे अकाली मृत्यू, अपमृत्यू याचं भय अजिबात राहत नाही. अशा या दिवाळीच्या धन्वंतरीच्या पूजेची, लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर सदैव राहावी याकरता धन्वंतरी पूजन करा, लक्ष्मी मातेचे आशीर्वाद घ्या आणि यमदीपदान अवश्य करा. धन्यवाद. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याला जर माहिती आवडली तर माझे हे यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अवश्य फॉरवर्ड करा. धन्यवाद.